Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. प्रतिनिधी डोंबरजवळगे हनुमंत घोदेसह. डोंबरजवळगे येथे पंचायत समिती सदस्य माननीय कय्युम पिरजादे यांच्या पंधराव्या वित्त आयोग निधीमधून सार्वजनिक ठिकाणी बसण्यासाठी नऊ बाकडे आज देण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे पंचायत समिती सदस्य कय्युम पिरजादे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती डोंबरजवळगेचे विद्यमान सरपंच चिदानंद माळगे, उपसरपंच शिवलाल नारायणकर सर, विश्वनाथ दोड्डाळे, माजी सरपंच चपळगाववाडी, अप्पू माळी, अपन्ना रासुरे, तिपन्ना माळी, कुमार गायकवाड, प्रकाश माळी, वैजीनाथ भोळे, अनिल गवळी, वजीर अत्तार, पांडू नारायणकर आदीजण हजर होते. यावेळी बोलताना पंचायत समिती सदस्य कय्युम पिरजादे म्हणाले, डोंबरजवळगे गावच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध असेन व सरपंच चिदानंद माळगे यांना सदैव विकास कामात सहकार्य करण्याचे आश्वासन त्यांनी दिले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.